नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना खमंग ढोकळा बनवणार आहोत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. आता मी ढोकळा बनवण्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे. Citric acid half tablespoon, एक चमचा तेल. आता हे आपण ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं ना मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे एक कप बेसन. बेसन भरते वेळी ना आपण चमच्यामध्ये एकदम दाबून दाबून भरायचं, एकदम असं वरच्यावर बेसन घ्यायचं नाहीये. वन टीस्पून मी इथे हळद घातलेली आहे, हळद नाही घातली. आता हे आपण ना चांगलं एका साईडने असं चांगलं फेटून घ्यायचं आहे. बेसनमध्ये गोळे ठेवायचे नाहीये, त्यासाठी आपण पहिल्यांदा बेसन चाळून घ्यायचं. आणि बेसन ह्या ढोकळ्यासाठी बारीक असलं पाहिजे, जाडसर बेसन घ्यायचं नाहीये. आता हे आपल्याला मिक्स करून झालंय. आता हे आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटं झाकून ठेवणार आहे आणि दहा मिनिटानंतर आपण हे खोलून पाहायचं आहे. एका साईडला मी कुकर गरम करत ठेवलाय, कारण आपण ढोकळा कुकरमध्ये बनवणार आहोत. आता या जे आपण ढोकळा बनवणार आहोत ना, तर या डब्यामध्ये मी बनवणार आहे, तर त्याला मी ना तेल लावून घेणार आहे. सर्व बाजूने असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं ढोकळा चिकटत नाही आणि आपण ज्यावेळी काढतो ना बाहेर त्यावेळेला पण पटकन असा निघतो, त्यामुळे याला तेल लावून चांगलं घ्यायचं. इथे आपण ना कुकर गरम करत ठेवलाय, परंतु त्याच्या आतमध्ये ना मी इथे दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि कुकरची शिट्टी लावायची नाहीये, तर कुकर शिट्टी काढून ठेवायची आहे आणि दहा मिनिटासाठी हे स्टीम करून घ्यायचं आहे कुकर पहिल्यांदा. आता ही दहा मिनिटं आपली झालेली आहेत. आता आपण याच्यामध्ये हाफ टीस्पून टाकायचं आहे बेकिंग सोडा. आता याच्यावरती आपण ना थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण ना हे तेल लावलेल्या भांड्यामध्ये ना हे मिक्स केलेलं सर्व साहित्य आपण त्याच्यामध्ये ओतायचं आहे. थोडासा डब्बा असा टॅप करून घ्यायचा. लगेचच आपण कुकर खोलायचा आणि हे भांड आपण त्याच्यामध्ये ठेवायचंय. इथे खाली ना कुकरामध्ये जाळी वगैरे काहीतरी ठेवायचं. आता कुकर मी इथे पंचवीस ते पंचवीस मिनिटं बंद करून ठेवायचं आहे आणि पंचवीस मिनिटानंतरच आपण कुकर खोलायचा आहे. तर आता ना इथे आपला ढोकळा तयार झालाय का आपण पाहायचं आहे. पंचवीस मिनिटं झालेली आहे. आता मी इथे कुकर खोलून पाहणार आहे. गॅस मी बंद केलाय. हा बघा, आता मी इथे खाली काढून हा डब्बा घेणार आहे. ढोकळा आपण ना लगेच कट करायचा नाहीये, तर ढोकळा चांगला दहा मिनिटं थंड करून घ्यायचा आणि त्यानंतरच आपण हा कट करायचा आहे. इथे ना ढोकळा ना आपला साईडने इथे पाहू शकता तुम्ही, हे बघा सुटलेले आहेत कडा त्याच्या, म्हणून आता आपण ना हा मी एका डिश मध्ये काढून घेणार आहे. हे बघा, ढोकळा मी एका डिश मध्ये काढून घेतलेला आहे. आता हा आपण ना परत पलटी करायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. ना ढोकळ्यासाठी तडका तयार करूया. त्यासाठी मी इथे या भांड्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तेल ना चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण घालायचं आहे अर्धा चमचा राई, कढीपत्ता आणि हिरवी मिरच्या घेतल्या आहेत मी. थोडंसं हिंग घालायचं. आता याच्यामध्ये ना मी पाणी घालणार आहे आणि आपण साखर घालायची. गॅस मी थोड्या वेळासाठी बंद करून घेतलाय. आता मी परत ना गॅस चालू करते आणि थोडंसं वेळ आपण हे ना ढोकळ्यासाठी तडका तयार करूया. त्यासाठी मी इथे या भांड्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तेल ना चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण घालायचं आहे अर्धा चमचा राई, कढीपत्ता आणि हिरवी मिरच्या घेतल्या आहेत मी. थोडंसं हिंग घालायचं. आता याच्यामध्ये ना मी पाणी घालणार आहे आणि आपण साखर घालायची. तर आता आपण याच्यावरती ना असे तडका दिलेला आहे. वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने ना आपला हा ढोकळा तयार झालेला आहे.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.